जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेमध्ये होत असलेला गैरव्यवहार या विषयावरील श्री संजय सावकारे विधानसभा सदस्य यांचा तारांकित प्रश्न क्रमांक 79987 दिनांक 10 जुलै 2024 रोजी अनुपूरक प्रश्नोत्तराच्या वेळी दिलेल्या आश्वासनानुसार प्रश्नांची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली.
जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेमध्ये होत असलेला गैरव्यवहार या विषयावरील श्री संजय सावकारे विधानसभा सदस्य यांचा तारांकित प्रश्न क्रमांक 79987 दिनांक 10 जुलै 2024 रोजी अनुपूरक प्रश्नोत्तराच्या वेळी दिलेल्या आश्वासनानुसार प्रश्नांची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली.